संकोच करती हैं, कम संख्या में आती हैं और पर्दानशीन महिला अपनी आइडेंटिटी को रिवील नहीं करना चाहती, इस विचार के साथ वो उस समय मतदान करने के लिए कम संख्या में आती है। मैं सारी पर्दानशीन महिलाओं को और सारी महिलाओं को मैं यही विनती करूंगा, मेरी सारी बहनों को, आई को, अज्जी को यही विनती करूंगा कि आप लोग सभी लोग मतदान करने के लिए आएं। जिस क्षेत्र में पर्दानशीन महिलाएं हैं, उस क्षेत्र में हम लोगों ने दो महिला अधिकारी को विशेष वहां पर नियुक्त किए। जिस क्षेत्र में ज्यादा पर्दानशीन महिलाएं हैं, वहां पर उस क्षेत्र का जो मतदार केंद्र है, वहां पे सिर्फ और सिर्फ महिला अधिकारियों की नियुक्ति की गई है। ये एक बहुत ही बड़ा, तीन ऐसे मतदार केंद्र है भुसावल शहर, मतलब भुसावळ विधानसभा मतदार केंद्र में। उसी तरह से पूरे रावेर 04 में 18 ऐसे मतदार केंद्र हैं जहां पर सिर्फ महिलाओं की नियुक्ति की गई है। तो मेरी सारी जो पर्दानशीन महिलाएं हैं, उनको मेरी विशेष विनती है, सूचना है, आग्रह है, आमंत्रण है, विनती है की आप लोग बिलकुल मतदान करने के लिए निसंकोचपणे वहां पर आएं। त्या सेम पद्धतमध्ये सर्व महिलांना माझी विनंती राहील की आपण मतदान करण्यासाठी नक्की त्या ठिकाणी आपल्याला येणं अपेक्षित आहे, आपण यावा. एक और दुसरा कारण मोठ्या प्रमाणात होता की महिला क्यों मतदान करायला येत नाही, तर त्यांचं म्हणणं होतं की मला मुलं बाळांना कोण सांभाळणार. प्रत्येक मतदार केंद्रावर बालवाडीची स्थापना आपण करतोय. 0 ते 10 वयोगटाचे मुलं अथवा मुली त्या बालवाडीमध्ये आपण ठेवू शकता, ज्यावेळ आपण मतदान करायला जाणार आहोत. तो आपण मुलं अथवा मुलींना नक्की मतदार केंद्राला घेऊन या. आपल्याला लोकतांत्रिक संस्कृती शिकवण्यासाठी, मतदारमध्ये सहभागी करून घेण्यासाठी ही अत्यंत मोठी आणि महत्त्वपूर्ण गोष्टी आहे की सर्व मुलं आणि मुलींना एक प्रकारची सोय होणार पाहिजे की त्यांनी मतदान करायला ते आपल्याकडे येतात. तर माझी सर्व लहान मुलांना चे आई, त्यांची आजी, त्यांची मावशी, प्रत्येकांना विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की आपण मुला सांभाळण्यासाठी तुम्ही अगर विचार करत असेल तर आपण मतदान केंद्रावर नक्की या. तिसरी गोष्ट आहे गर्भवती महिला आणि स्तनदा माता. गर्भवती महिला आणि स्तनदा माता मतदान करायला फार कमी संख्येने येत आहे. आशा वर्करला आपण सूचना दिलेली आहे की त्यांना विशेष आमंत्रित करा, माझ्या वतीने त्याला आमंत्रित करा की त्यांनी नक्की मतदान करायला यायला पाहिजे. त्या ठिकाणी प्रत्येक मतदार केंद्रावर आपण आरोग्य केंद्राची स्थापना केलेली आहे. त्या ठिकाणी ORS चे सोल्युशन राहणार, फर्स्ट एड किट राहणार, बेडची सुविधा काही मतदार, 100% ठिकाणी नाही आहे, परंतु काही मतदार केंद्रावर बेडची सुविधा आहे. मोठे ठिकाणचे मतदान केंद्रावर आपण डॉक्टरांची सुविधा पण करून दिलेली आहे. काही ठिकाणी CHO, medical officers राहणार आहे, काही ठिकाणी आपले आशा वर्कर, GNM, ANM राहणार आहे. याची सुविधा आपण करून देण्यात आलेली आहे.
तो महिलांना माझी विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने यावा. एक और गोष्टी होता, काही महिलांनी सांगितलं सुट्टीचे दिवस आहे, आपलं भरीत वगैरे तयार करायचं आहे, त्याची रेसिपी पण आपण तयार करून दिलेली आहे. तुमच्यामध्ये काही लोकांनी पाहिलं असेल, जर नाही पाहिलं असेल तर आपले प्रसार माध्यमातून माझी आपल्याला म्हणजे ओपन आग्रह आहे, 7 मिनिटाची व्हिडिओ आहे, आपल्याला रॉ व्हिडिओ उपलब्ध करून देतो. आपले प्रसार माध्यमातून तिथे टाका. भरीतची जो सिक्रेट फेमस रेसिपी आपले खानदेशाची, ते पण आपण बाहेर टाकलेली आहे. माझी विनंती आहे की ते पण आपण बघून घ्यावं. परंतु मतदान करायला 30 मिनिटपेक्षा जास्त कधी लागत नाही, आपण नक्की यावं. काय लोक म्हणत होते की तिथे मोठी रांग असते, रांगाचं पण आपण चिंता करू नका. जिल्हाधिकारी कार्यालयाचे संकेतस्थळ या वेबसाईटवर आपण जावा, त्या ठिकाणी किती जण रांगेत आहे आणि किती वेळ, अंदाजित किती वेळ लागत आहे, ते पण आपल्याला एक क्षणात मिळून जाईल. तर हे पण जसे आपण बाहेर पडण्याच्या पूर्वी गुगल मॅप बघत आहे, तर ते पण आपल्याला मिळून जाईल. आता एक और घटक आपण शोधला, ये वो घटक आहे, ते म्हणताय की ऊन खूप जास्त आहे, ज्येष्ठ नागरिक, आजारी असलेले व्यक्ती, ते लोक म्हणताय की ऊन खूप जास्त आहे. त्याच्यासाठी आपली एक, माझी एक, म्हणजे मला एक आनंद झाला बघताना, 5 डिग्री, आजपासून 5 डिग्री कमी राहणार, म्हणजे सोमवारी ॲटलिस्ट गुगल असं दाखवतो, 5 डिग्री कमी राहणार आणि नॅचरल छाया राहणार, क्योंकि क्लाउडी म्हणून दाखवलेलं आहे. आता याच्यात दुसरा फायदा हे पण आहे की आपण प्रत्येक ठिकाणी 225 स्क्वेअर फुटाच्या एक सावली असावा म्हणून आपण टेंटची सोय करून दिलेली. हा एक मोठा काम यावेळी आपण करतोय. कूलरची सोय प्रत्येक मतदार केंद्राला आहे आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांना, तुमच्यामध्ये काही लोकांना मिळालं असेल, मला माहित नाही किती टक्के लोकांचे या ठिकाणी वाटप झालं, परंतु तुमच्या घरी ज्येष्ठ नागरिक असेल तर विशेषतः एक पत्र पाठवण्यात आलं होतं माझ्या स्वाक्षरीने. हा पत्रमध्ये अगर तुम्ही